सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
दगड फोडून बांधकाम करून उदरनिर्वाह करणाऱ्या बेलदार समाजाला कामासाठी गावोगावी भटकंती करणारा बेलदार समाज आता कुठेतरी स्थायी होण्याचा प्रयत्न करत असताना बेलदार समाजाला घरदार सध्या नाही. त्यातच शासनाच्या जाचक अटींमुळे जात प्रमाणपत्र सुद्धा मिळत नाहीये. त्यासाठी एकोणीसशे एकसष्टचा पुरावा मागितला जातो. बेलदार समाज पूर्वी गावोगावी कामाच्या शोधात भटकत असल्यामुळे यांचा जन्म कोण्या गावी झाला हे निश्चित माहीत नसून त्यांची कोटवार बुकाच्या यादीत नोंद नाही. अशिक्षित असल्यामुळे त्यांच्याकडे एकोणीसशे एकसष्टचा पुरावा सापडत नाही. या कारणांसाठी बेलदार भटका समाज संघाचे राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी श्री माननीय विनोद सुदाम जाधव, सनी चव्हाण, अमोल पवार, संजय जालिंदर चव्हाण, नवनाथ पवार, विकास पवार हे समाजाच्या मागण्यांसाठी दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस गुरुवार या दिवशी तहसील कार्यालय खंडाळा यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. त्यासाठी वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा खंडाळा तालुका पदाधिकारी आणि सुरेश जावळे जिल्हा उपाध्यक्ष, खंडाळा तालुका अध्यक्ष बापू खुंटे, उपाध्यक्ष सतीश गायकवाड, महासचिव सतीश देवकुळे यांच्याकडून पाठिंबा जाहीर करण्यात आला.
आमच्या बेलदार समाज हा अत्यंत दुर्लक्षित असणारा असा समाज आहे आणि अत्यंत क- काबाड कष्ट करून दगड फोडणे, म- गाढवावरती माती वाहणे हा मूळ व्यवसाय आमचा आहे. गडकिल्ले शिवाजी महाराजांच्या काळांपासून गडकिल्ले बांधणारा हा समाज समाज आमचा. आणि अं, आमचे वडील आजोबा हे शाळाच शिकलेले नसल्यामुळं आम्हाला एकोणीसशे एकसष्टचाच पुरावा द्यायला आमच्याकडे पुरावा नसल्या कारणामुळे आम्ही जातीचा जात जात दाखला आम्हाला मिळण्याकरता खूप मोठी अडचण येत आहे. हा आमचा सर्वात मोठा एक प्रश्न आमच्या लहान मुलांना, आता दहावी बारावी गेलेल्या मुलांना मोठा प्रश्न भेडसावतोय. त्याच्यामुळे आम्ही या तहसील पारगाव खंडाळा तहसील कार्यालयावर आमरण उपोषणास बसलेलो आहे.
निवेदन कोणाकोणाला दिले?
बेलदार समाजाच्या वतीने आम्ही आतापर्यंत सातारा पोलीस अधीक्षक साहेब यांना एक निवेदन दिले, कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे, खंडाळा तहसीलदार अ, साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे, खंडाळा पोलीस अ, अ, पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी आय साहेबांनाही ते निरीक्षण दिलेलं आहे.
मी आरती जाधव, शिवाजीनगरमध्ये राहते. आम्हाला जातीचा दाखला नाही म्हणून शाळेत ॲडमिशन घेतलं घ्यायला ना प्रॉब्लेम येतो आणि आमच्याकडे एवढे पैसे नाही की आम्ही पुढं ॲडमिशन घेऊ शकतो. त्याच्यामुळं आम्हाला जातीचा दाखला मिळ मिळावा ही विनंती आहे. आणि राहण्यासाठी आम्हाला जागा नाही, आम्हाला इथं तिथं राहावं लागते, त्याच्यामुळं आमची शाळा होत नाही आणि आमच्या अडचणी एवढ्या आहेत ना की त्याला अडचणी आहेत आणि ती विनंती आमची सुकर करावी विनंती.
तुम्ही कोणत्या समाजाचे आहे ते सांगा.
नाव अनिता मोहिते, राहणार शिवाजीनगर, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. आम्हाला आमची एवढी मागणी आहे की आम्हाला जातीचे दाखले भेटावे, आम्हाला राहायला जागा भेटावी गावठाणमध्ये. हा एवढी आमची मागणी आहे, बाकी काही नाही.
माझे नाव उज्ज्वला नवनाथ चव्हाण, राहणार शिवाजीनगर. माझी मागणी एवढीच आहे की माझा मुलगा हुशार असून सुद्धा त्याला शिष्यवृत्ती भेटत नाहीये, कारण जातीचा दाखला असता तर त्याला शिष्यवृत्ती मिळाली अस मिळाली असती. या माझ्या ह्यासाठी सांगणे एवढंच आहे की सर्व मुलांसाठी जातीचे दाखले, राहायला जागा हे सर्व मिळाले पाहिजे. आमच्या सर्व तेरा मागण्या आहेत, त्या पूर्ण झाल्या पाहिजे.
माझं नाव सनी चव्हाण, राहणार शिवाजीनगर. आमच्या गावात आजपर्यंत जातीचे दाखले नाहीत व राहायला आम्हाला जागा नाही. आम्ही झोपडे ठोकून अजूनपर्यंत राहत आहे. तर आम्हाला असं म्हणणे आहे की आम्हाला कुठंतरी राहायला निवारा व आमच्या मुलाला शाळा बाळांना आम्हाला जातीचे दाखले द्यावे हीच विनंती आहे फक्त, बाकी दुसरं काही नाही. आता लोकांना गुरांना ढोरांना राहायला जागा आहे, पण आम्हाला लोक असून आम्हाला मुलाबाळांना राहायला जागा नाही गावात. त्या असं तालुक्यात जिल्ह्यात एकही गाव आहे, फक्त शिवाजीनगर ह्या गावातच फक्त राहायला जागा नाही किंवा गावठाणमध्ये आम्हाला जागा नाही. एवढंच फक्त बोलायचं आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
तोपर्यंत
तेरा मागण्या आहेत, ह्या आमच्या पूर्ण कराव्या.
मी सुरेश जावळे, वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष. आज बेलदार समाजाच्या वती आमरण उपोषण आहे. यात आमचा वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर पाठिंबा राहील आणि खंडाळा तालुक्यातील अध्यक्ष बापू खुंटे, महासचिव सतीश देवकुळे, उपाध्यक्ष सतीश गायकवाड यांचा जाहीर पाठिंबा राहील.
संपादक मोहन बोरकर, खंडाळा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.